आता चालू करा. <laughs> बरं, हा काय नाव तुमचं?
प्रभु आबाजी साबळे.
बरं, तुम्ही कोण्या गावचे?
पालवण.
बरं, अं, तुम्हाला कशाचा त्रास होता?
मला ब्लॉकेज झालते, नस ब्लॉकेज झालते.
बरं, आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय काय त्रास होता?
मला हाताला मुंग्या येत होत्या.
अजून काय?
अजून डोकं दुखायचं.
अं, अजून अं, दुसरा काय त्रास पाठीला?
हे पाठ तर दुखायचीच ना मग हे.
अं, इतर तुम्हाला एक- आपण अं, तुम्ही आमच्याकडे आल्यानंतर तुमची नाही का ड्राय कपिंग थेरपी केली होती, तर याच्यामुळे तुम्हाला काय फरक पडला?
हो. फरक पडला ना.
अं, किती टक्के फरक पडला?
शंभर टक्के फरक पडला.
बर, ऐकून घ्या आता. हा हे जे साबळे साहेब आहेत तर यांनी नाही का आपल्या आधी नाही का बरेच डॉक्टरना दाखवलं होतं. त्यांनी नाही का एम आर आय केला होता आणि त्याच्यामध्ये नाही का त्यांनी नसाची जी ब्लॉक आहे, म- नस जी आहे ती ब्लॉकेज झाली होती. मग ते नाही का आपण आपल्याकडे आल्यानंतर नाही का त्यांनी नाही का दोन वेळेस कपिंग ड्राय कपिंग थेरपी केली. ते जे- जे अशुद्ध रक्त आहे का ते काढून घेतलं, त्यामुळे नाही का त्याला शंभर टक्के फरक पडला आहे. मग असे जर काही तुम्ही जर पेशंट असतात तुमचे, तर तुम्ही जर एक वेळेस आम्हाला दाखवलं की प्रतीक्षा कपिंग थेरपीला, तर तुम्हाला नाही का शंभर टक्के फरक पडणार आहे, हे मात्र निश्चित आहे. आणि हा हे समोरचा जे अनुभव आहे तर ते अं, तुम्हाला अं, दिसतच आहे. तर अं, हे साबळे साहेब आहेत आणि त्याला शंभर टक्के फरक पडलेला आहे. अं,